तूच बुद्धिदाता, तूच पाठीराखा, तूच गणाधीशा मोरया. किती विघ्न हरत्या तुझी जागरूपे, तुझी किती नावे मोरया. वरशक्तीचा अनयुक्तीचा गणराया देई आम्हाला, या घोरत मी लावून दिवा तोडा हो भवपाशाला. बळ सत्कर्मी दे आता तू बाप्पा मोरया.
नमस्कार. ह्या म्हज्या येता त्या चतुर्थीसाठी सगळ्या म्हज्या पेडणेकरांक, पेडण्याच्या सगळ्या हिंदू बांधवांक तशेंच समस्त गणेश भक्तांक खूब खूब शुभेच्छा. तशेंच म्हज्या संपूर्ण गोमंतकांतल्या सगळ्या गणपती भक्तांक, स्पेशली गणेश भक्त जे सगळीकडे आसात, जे गुण्या गोविंदान हो सण साजरो करतात, तांकां शुभेच्छा. ह्या चतुर्थीक स्पेशली जे आमचे भुरगे आतशबाजी वगैरे जी करतात तेंच्यांनी खूब काळजी घेवपाची गरज आसा. तशेंच म्हज्या सगळ्या समस्त भयणांक जे किचनान काम करतात तेंच्यांनी आपली स्वता काळजी घेवन काम करचें आनी ही जी चवथ आसा ही बऱ्या तरेन आमी सगळ्यांनी मेळून साजरी करया. देव बरें करूं.
गणपतीची हार्दिक शुभेच्छा. देवान सगळ्यांक व्यवस्थित आपला आरोग्य दिवचा, उत्तम आरोग्य, धनधान्य, तेणी आपली कृपा दृष्टी तशीच दवरुची आनी आमकां कलाकारांकय तेणी आपली सेवा करूची संदी दिवची. आतां प्लास्टरचो म्हणल्यार पयलो विशय आतां सगळी कडेन तोच चालू आहा, जोरदार प्लास्टर, प्लास्टर आनी प्लास्टर. प्लास्टरचे गणपती योग्य की अयोग्य हो भाग पर्यावरणाच्या दृष्टिकोनातून बघून गेल्यार तो अयोग्य आहा आणि व्यवसाय म्हणून जर बघून गेलो तर तो योग्य आहा. कारण त्याच्यावर सुद्धा ते ते सुद्धा कलाकार आहात, ते सुद्धा आपल्या मेहनतीने आपल्या कलेचे काहीतरी वेगळे सादरीकरण करचा प्रयत्न करतात आणि ती प्लॅस्टरान ता सहज शक्य जाता, मातीन शक्य जायना. पण गणपती पूजन जे आमच्या शास्त्र पुराणात जे आमी आतापर्यंत ऐकत इलो किंवा वाचत इलो तेतूंत असं म्हटलेलं आहा की तो मातीचंच गणपतीचं पूजन करूंक जाय आनी त्याचं विसर्जन ह्या जावंक जाय, तरच ते आपणाक पुजेचं आतां फळ मेळटा. असं एक आमचं शास्त्र आनी आमचे पुराण आमचे संस्कार आमकां सांगतात. आनी आतां जर पी ओ पी बंद करूचे जाले तर पहिल्यांदा आतां तेची आतां पासून सुरवात करूंक जाय.
नुसती आमी पी ओ पी तात्पुरते म्हणटलो, कोणाक बंदी करतलो, तशें ते उपयोगाचें ना. तर त्यासाठी आदी कांय तरी तयारी करूंक जाय की बाबा जर पी ओ पी बंद करूची जाली जाल्यार पी ओ पीचे मुर्ती जे घेतात तांकां मातीची मूर्ती उपलब्ध जावंक जाय, तर त्याचं कांय तरी प्रोविजन जावंक जाय. आनी त्यासाठी सगळ्यांनी एकत्र येवन म्हणजे सरकार आनी कलाकार आनी सामाजीक जे लोक आहात तेंच्यांनी एकत्र येवन हेचेर जोरदार विचार करूंक जावो, तरच ते शक्य जातलो.
तुमचें नांव कशें?
कृष्णा बाबल सेटकर, इब्रामपूर, पेडणे, गोवा.
नमस्कार. सगळ्या सगळ्या गोंयकारांक गणेश चतुर्थीचे खूब खूब शुभेच्छा. मागता गणपती बाप्पा कडेन सगळ्यांक सूख आनी समृद्धी दिवची. आमचो गोंय सरकार ज्या पद्दतीन चल्ला त्या पद्दतीन प्रत्येकाक आम नागरिकाक मदत जावची अशी गणपती बाप्पा कडेन मागता. आमकां गणपती बाप्पान ताकद दिवची समाजा खातीर बरें कार्य करपाक, बरें काम करपाक आनी आमच्या मुख्यमंत्र्याक बऱ्या पैकी ताकद बळ मेळचें, जेणे करून गोंय गोंय जे फुडल्या येणाऱ्या काळान एक बरें राज्य, अख्ख्या देशभर बरें राज्य म्हणून जावचें. परत एकदां सगळ्यांक गणपती बाप्पाचे खूब खूब शुभेच्छा.